हॅलो एव्हरीवन, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे चित्र आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इथे एवढी मोठी गर्दी का बरं आहे. चला तर मग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते इथे एवढी मोठी गर्दी का बरं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता Hungarian Culture Day सुरू असताना ओरादिया सेंटरला चार वेगवेगळ्या प्रकारचे फ्लोट्स आले होते आणि हे सर्व फ्लोट्स जास्तीत जास्त फुलांचा वापर करून बनवलेले होते. यामध्ये तुम्ही जो फ्लोट्स बघत आहात तो सर्वात पहिला फ्लोट आहे, ज्याचं नाव आहे लोटस फ्लोट, जे की रिप्रेझेंट करत आहे जॉईंट क्रिएशन ऑफ ओरादिया आणि डेब्रेसन. तुम्ही हा फ्लोट बघू शकता, हा अतिशय सुंदर असा आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या फुलांचा वापर सुद्धा केलेला आहे. त्याचबरोबर येथे ओरादिया असे नाव सुद्धा आहे. त्यानंतर सेकंड फ्लोट आहे the Crown of Saint Stephen. हे मुकुट मध्ययुग 1075 पासून ते 30 डिसेंबर 1916 पर्यंत हंगेरियाच्या हिंगणमानच्या बहुतेक सार्वभौमांच्या मुकुटासाठी वापरलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे वेगवेगळ्या फ्लावरनी बनवलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट फ्लोट आहे हंगेरियन पोस्ट फ्लोट. या फ्लोटमध्ये तुम्ही बघू शकता फेरीटेल. यामध्ये फेरीटेलचे इन्स्पिरेशन घेऊनच ही फ्लोट बनवण्यात आलेली आहे आणि यामध्ये पोस्टल कामगारांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा फुलांचा उपयोग केलेला आहे आणि दिसायला अतिशय सुंदर अशी ही फ्लोट आहे. खरोखरच फेरीटेल सारखीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि लास्ट वन ही vocational training centre float from Debrecen आहे. तुम्हाला कशा वाटल्या ह्या फ्लोट्स कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.